तर मित्रांनो नमस्कार, मी काव्या, तर कृषी काव्या ॲग्रो वर्मी कंपोस्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर SkillGati आणि कृषी काव्या ॲग्रो वर्मी कंपोस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ऑनलाईन ट्रेनिंग सेशन जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर या ट्रेनिंगमध्ये आपण जे ऑनलाईन ट्रेनिंग घेणार आहोत, या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला साधारण हे खत तयार कसं करायचं, गांडूळ खताचे महत्त्व काय आहेत, खत तयार करत असताना काय काय काळजी घ्यायची, कोणकोणत्या पद्धती आहेत तयार करत असताना, कोण कोणत्या जातीचे गांडूळ आपल्याला विकत घ्यावे लागतात, हे कुठून उपलब्ध होतात, बेड तयार झाल्यानंतर साधारण त्याची काढणी असेल, हार्वेस्टिंग झाल्यावर बेडची बॅ बॅग पॅकेजिंग असेल, त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन असेल, सोबतच आपण याचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे, ऑनलाईन मीडियामध्ये आपण याचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे, यामध्ये आपल्याला कोणकोणत्या सर्टिफिकेशनची गरज आहे किंवा आपल्याला बँक लोन कसं उपलब्ध होतं, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ऑनलाईन ट्रेडिंग ट्रेनिंगमध्ये अवेलेबल होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प सुरू करायचा असेल तर ऑनलाईन प्रशिक्षणासाठी प्ले स्टोअरवर जे SkillGati app आहे ते नक्कीच डाउनलोड करा आणि या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.